नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता शुभा आणि यशवंत मात्र आपलं राहतं घर सोडून ते बोरथळला राहण्यासाठी जात असतात. तेव्हा मात्र शुभाचा घरातून पाय निघत नसतो. त्यानंतर ती तुळशीला आपला पदर पाडते आणि त्यानंतर पदरेचा तुकडा त्याला तुळशीला बांधते आणि ती तुळशी मातेला प्रार्थना करते की तू माझ्यासोबतच या घरामध्ये आली, तू जशी भरली तसा माझा संसारही भरला, तुझ्या आशीर्वादाने सगळं काही ठीक चाललं आणि आता मी या घरातून जात आहे, पण तू माझ्या मागे या घराची काळजी घ्यायची आणि तू इथेच राहायचं, असं मात्र ती तुळशी मातेला प्रार्थना करते. त्याचबरोबर आता यशवंतसुद्धा हात जोडतो. दुसरीकडे मात्र आता निघायचं का असं विचारल्यावर शुभा आता स्वीटीला म्हणते की माझ्या मागे तू तुळशीला रोज पाणी घालत जा न विसरता. तेव्हा स्वीटी म्हणते हो आई, काळजी करू नका, मी घालेल. इकडे मात्र तिला काम सांगत असताना सीमा मात्र वाकडं तोंड करते. दुसरीकडे मात्र आता समीर म्हणतो गाडीला उशीर होऊन जाईल, चला आपण अजून वेळ घालवायला नको. त्यानंतर मात्र आता सगळेजण घाई करू लागतात. इकडे बाहेर येऊन मात्र शुभा आणि यशवंत मागे फिरून पुन्हा एकदा आपल्या घराला डोळे भरून बघतात. त्यानंतर मात्र सगळेजण त्यांना बाय करतात आणि छोट्या नातीला सुद्धा ते मायेने बाय करतात. त्यानंतर आता ते तिथून निघून गेल्यावर प्रवास करत असतात आणि प्रवासामध्ये असताना सुद्धा आता तिला घराचीच आठवण येत असते. यशवंत मात्र तिचं मन वळवण्याचा प्रयत्न करत असतो. दुसरीकडे मात्र आता सीमा सांगते की तुझ्या आईवडिलांनी लवकरात लवकर मृत्यूपत्र तरी करायला हवं, नाही तर वाटणी तरी करायला हवी, नाही तर मी काही गप्प बसणार नाही. हे ऐकून मात्र आता समीर मनाशी म्हणतो की माझ्या आईवडिलांचं हे घर म्हणजे स्वप्न आहे, बोरथळचं घरसुद्धा मी विकू देणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर नोकरीची सोय करायला हवी, हिचं स्वप्न काही मी पूर्ण होऊ देणार नाही. दुसरीकडे मात्र आता प्रवास करून बोरथळच्या घरी दोघेही जण पोहोचलेले असतात. तेव्हा मात्र तिथे खूप अंधार असतो. त्यामुळे शोभा विचारते एवढा अंधार काय आहे? तर मात्र आता अचानकच लाईट्स येतात आणि तिथे मात्र आता तिचा भाऊ आल्याने तो त्यांचं स्वागत छान करतो. घरही सजवलेलं असतं, त्यामुळे शुभाही खूपच खुश होते. दुसरीकडे मात्र स्वीटी ही मकरंदची वाट बघत असते. खूप उशीर झाल्याने त्याचा फोनही लागत नसतो, फोनही उचलत नसतो. इतक्यात मात्र तिथे त्यांची बहीण येते आणि ती विचारू लागते की काय झालं, तू अजून झोपली नाहीस का वहिनी? तर ती सांगू लागते की अगं अजून मकरंद आलाच नाही. तर ती म्हणते तू फोन केला होतास का? तर ती म्हणते हो, मी खूप वेळा केला पण तो फोनच घेत नाहीये. तेव्हा शमिका म्हणू लागते ठीक आहे, मग आपण करूया काहीतरी. स्वीटी म्हणते आता मी त्याला बाहेर शोधायला जाते. तेव्हा शमिका म्हणते तू एकटी नको, आपण दोघी जाऊया. दुसरीकडे मात्र आता किचनमध्ये यशवंत शुभाला घेऊन येतो आणि सगळं घर पुन्हा दाखवतो. तर इतक्या वर्षांनी सुद्धा व्यवस्थित सगळं घर करून ठेवलं आहे असं म्हटल्यावर आता शुभा त्याचं कौतुक करते. त्यानंतर ती म्हणते मी तुम्हाला वाण सामानाची यादी देते, तुम्ही घेऊन या.
तर तेव्हा तो म्हणतो, तू काळजी करू नको, वरती बघ, भाऊनी सगळं भरून ठेवलेलं आहे. आणि हे बघून आता शुभा अजूनच खुश होते. दुसरीकडे मात्र मकरंदचा गैरसमज झालेला असतो की स्वीटीने आपल्याला धोका दिला आहे, त्यामुळे तो खूप दारू पितो आणि रस्त्याने पडलेला असतो. इकडे मात्र तो ओरडत असतो की तू माझ्याशी अशी का वागली, का दिला मला धोका. दुसरीकडे मात्र आता इकडे स्वीटी आणि शमिका त्याला शोधत येतात. तेव्हा एका व्यक्तीला विचारल्यावर तो सांगतो, इथे पुढेच बघितलं होता मी त्या माणसाला. तेव्हा त्या धावत त्या दिशेने जातात. दुसरीकडे मात्र आता लग्नामध्ये तिच्या आईने आहेर दिलेलं कपाट मात्र यशवंत शुभाला दाखवतो. त्यावर आईचं आणि तिचं नाव बघून तिनं पुन्हा आईची आठवण येऊ लागते आणि ती त्या नावावरनं हात फिरवते. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता शुभा विचारते किती वाजले असेल, तेव्हा यशवंत सांगतो. तर तेवढ्यात ती म्हणते की तिकडे काय चाललं असेल घरी. हे ऐकून मात्र आता यशवंतला पुन्हा शुभाचा राग येतो. दुसरीकडे मात्र आता समीर आणि स्वीटी सोबत शमिका हे तिघेही मिळून आता मकरंदला घेऊन येतात. त्यानंतर मात्र सीमा म्हणू लागते, हा चक्क दारू पिलू आलेला आहे आणि इतका दारू पिला आहे की याचा याला भानसुद्धा नाही. आत्ताच आई बाबा घरातून गेले नाही तर यांचे झाले का तमाशे सुरू. जरा तुमच्या आईला फोन करून सांगा यांची नाटकं काय चालले आहे ते. आता मात्र समीर आणि स्वीटी दोघांनाही तिचा राग येत असतो आणि इकडे शमिका पण तिच्याकडे आश्चर्याने बघते. त्यांना मात्र घरी काही कळवायचं नसतं, परंतु सीमा म्हणते नाही मीच कळवते आता तुमच्या आईला ह्यांची नाटकं. आणि तेवढ्यात मात्र इकडे शुभाचा फोन वाजतो आणि शु शुभा म्हणू लागते की अहो स्वीटीचा फोन आहे घरनं. आणि तेव्हा मात्र लगेचच तो विचारतो तर ती पुन्हा सांगते नाही सीमाचा फोन आहे घरनं. आणि असं म्हणून आता ती फोन उचलणारच असते. इतक्यात मात्र आता यशवंत तिच्याकडे रागानेच बघत असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.